महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची सभा राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच सभा संपन्न झाली. यात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची अकोले तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. या कार्यकारिणीमध्ये अकोले तालुका अध्यक्षपदी अशोकराव उगले, कार्याध्यक्षपदी दत्ता जाधव तर सचिवपदी हरिभाऊ फापाळे यांची निवड करण्यात आली आहे. सर्व पत्रकार बांधवांना लवकरच दहा लाख रुपयांचे विमा संरक्षण देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी यावेळी सांगितले. यावेळी पत्रकार परिषदेच्या अध्यक्षपदी Ganesh Awari तसेच रोटरी क्लबच्या अध्यक्षपदी विद्याचंद्र सातपुते यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक पत्रकार प्रकाश टाकळकर, रामलाल हसे, भाऊसाहेब मंडलिक, प्रकाश महाले, राजेंद्र उकिरडे, दादाभाऊ फापाळे, जिल्हाध्यक्ष सोमनाथ काळे, उत्तर महाराष्ट्र सचिव अनिल रहाणे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा हल्ला विरोधी प्रमुख संतोष नाना साळवे, मराठवाडा संपर्क प्रमुख कुंडलिक वाळेकर, जिल्हा रजिस्टर हेमंत कोसळकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अकोले कार्यकारिणीमध्ये सरचिटणीसपदी प्रवीण धुमाळ, सहसंघटक दत्ता हसे, राजेंद्र मालुंजकर, निवड समिती प्रमुख गणेश रेवगडे, इलेक्ट्रिक मीडिया प्रमुख सचिन खरात, सोशल मीडिया सचिव शुभम फापाळे, संघटक सुरेश देशमुख, प्रसिद्धी प्रमुख दत्तू जाधव, सुनील आरोटे, राजेंद्र राठोड, संपर्क प्रमुख संजय गायकर, प्रकल्प प्रमुख निलेश वाकचौरे, राज्य प्रचार प्रमुख संजय फुलसुंदर, खजिनदार भागवत खोल्लम, सोशल मीडिया प्रमुख सुनील शेनकर, हल्ला विरोधी समिती शंकर संगारे, सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख ओमकार अस्वले, सोशल मीडिया प्रमुख पठारबाग सतीश फापाळे, रजिस्ट्रार निखिल भांगरे याप्रमाणे कार्यकारिणी जाहीर करण्यात आले आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Akole, Ahmednagar.